ओके.
तर मी ह्याच्या म्हणजे मी खूपदा प्रयत्न केले, ऑनेस्टली सांगते, मी खूपदा प्रयत्न केले मेडिटेशन, सेल्फ मेडिटेशन करायचं वगैरे.
हा. हा.
आणि मला कधीच असा अनुभव नाही आला. म्हणजे त्राटक करून पण स्वतः थर्ड I open करण्यासाठी वगैरे ते सांगतात ना. ऍक्च्युली मी विपस्सना मध्ये वगैरे पण जाऊन आले, तिथे मेडिटेशन वगैरे शिकवतात.
हम्म. हम्म.
ते ऐकून तो श्वासावर म्हणजे ते श्वासावर ध्यान करणं वेगळी प्रोसेस झाली ना.
हो. हम्म.
तर पण इथे तुम्ही जे व्हिज्युअलायझेशन सांगितलं ना, ते अप्रतिम होतं. म्हणजे मी काय माहिती कसं पण घडलं मला. म्हणजे मी तो प्रकाश अनुभवू शकले की जो माझ्या डोक्यावर इथे तुम्ही डोक्यावर नजर ठेवायला सांगितले, तर मी फर्स्ट टाइम इथे माझी नजर गेली.
ओके.
त्याच्यानंतर तुम्ही जो प्रकाश अनुभवायला सांगितला तो तो ब्रेन मध्ये उतरत होता ते.
हम्म.
हा, मला थोडं थर्ड I मध्ये प्रॉब्लेम गेली, ते तेवढं मला जमलं नाही. नंबर्स दिसले आणि कदाचित मी खूप जास्त स्पीडने होती, तर मी 400-500 पर्यंत निघून गेली होती.
हम्म.
पण मला दिसत होते, म्हणजे त्याच्या आधी बारीक बारीक करून मोठे मोठे पर्यंत असे, म्हणजे कधी कधी तर एकच आकडा खूप मोठा असा, अशा पद्धतीचा मी फील केलं.
काय हरकत नाही. हम्म.
मी ऑनेस्टली सांगते, मी सगळं फील करू शकले आणि this is my first time, माझ्या लाईफचं फर्स्ट मेडिटेशन इतकं सुंदर झालं की मी कोणाला तरी फॉलो करून, म्हणजे ऍक्च्युली तुम्हाला फॉलो करून मी एवढं सगळं इमॅजिन करू शकली.
हा ना.
नाही तर मला खूपदा, म्हणजे मी MPSC ची पण स्टुडंट राहिली आहे, त्यावेळेसही सांगायची की व्हिज्युअलायझेशन मस्ट आहे आणि व्हिज्युअलायझेशन केलं की सगळं सहज होतं किंवा सहज घडून येतं. आणि ते व्हिज्युअलायझेशन करणं फार महत्वाचं असतं, जर तुमच्या आयुष्यात तुम्हाला ते आणायचं आहे, साकारायचं आहे तर.
हम्म.
पण नाही जमलं आजपर्यंत, पण तुमच्यामुळे जमलं. Thank you very much sir, thank you very much.